मित्रांनो, मी कोकणवासी MR_PADYAL Marathi YouTube channel तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आत्ता मी चाललो होतो अंजनवेल शाळेत इथं ॲडमिशन करायला अथर्वचा. आता आम्ही ह्या बस स्टँडवर आहे. आमच्या खालती इथं पाठी देऊळ आहे आणि इथं समुद्र आहे. कालच नारळी पौर्णिमा झाली, ते त्या व्हिडिओ ब्लॉग करू शकलो नाही, पण चला तर आपण जाऊया अंजनवेल शाळेमध्ये. अजून गाडी आली नाही, गाडी आल्या तर दाखवतो तुम्हाला गाडी आली की. चला तर आता गाडी आली आहे, बघू शकता. आता गाडी आली आहे, तर गाडीवरती चढल्यानंतर पाट्यावर जाऊया. चला तर आता गाडीच्या आत बसूया, आता नंतर पाट्यावर जाऊ, पाट्यावर जाणार आहोत. पाट्यावर आत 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 चालत जाणार आहोत. तुम्हाला दाखवतो तुम्हाला रस्ता. नंतर दाखवतो तुम्हाला पाट्यावर झालं तर नंतर बघूया. चला तर पाट्यावर मी आलो आहोत अंजनवेल फाट्यावर. अंजनवेल फाट्यावरनं आता आम्ही चाललो इकडनं ना आत जाणार आहोत. ज्या भरपूर चालायचं आहे आम्हाला. 8:30च्या बसने गेला असता बरा झाला असता असं वाटलं असता. आता आम्ही चाललो गाडीवर नाही. चला तर जाऊया आपण चालत, नंतर दाखवतो तुम्हाला कसं काय. आता आम्ही आलो आहोत अंजनवेल कॉलेजला. समोर अंजनवेल कॉलेज आहे. आत आत मी जाऊ शकत नाही. चला, ॲडमिशन तर झाला नाही आहे. कॉलेजला आत गेले ॲडमिशन झालं नाही. पुन्हा गुहागरला जाणार आहोत. आता आम्ही जाणार आहोत घरी. चला तर घरी जाण्यानंतर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.